नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, संचालक, मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमी. आज मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे एका ऐतिहासिक नाटकाची. माझा कोथरूड शेड्यूल 5चा विद्यार्थी आनंद जोशी, जो मूळचा नाशिकचा आहे आणि पुण्यात आल्यानंतर गेली 10-12 वर्ष तो कोर्स संपल्यानंतर सातत्यानं रंगभूमीवर, चित्रपटांमध्ये आणि TV सिरियलमध्ये कार्यरत आहे. पण त्याचा पिंड आहे तो ऐतिहासिक नाटकांचा. त्याचं प्रेम आहे ते शिवाजी महाराज, संभाजी महाराजांवर. आणि म्हणूनच वसंत कानेटकर लिखित "रायगडाला जेव्हा जाग येते" हे एक सुप्रसिद्ध नाटक गेल्या अनेक वर्षापासून अनेक दिग्गज मंडळींनी त्याचे प्रयोग केलेले आहेत आणि त्या नाटकाचं दिग्दर्शन आनंद जोशींनी केलेले आहे, त्याचे त्यांनी हक्क मिळवलेले आहेत आणि त्याचा शो बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे संध्याकाळी 5 वाजता आहे. आणि मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी 400चं तिकीट 200मध्ये आहे, कळलं का? आणि त्यामध्ये मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे विद्यार्थी पण काम करत आहेत, जसे की कोथरूड शेड्यूल 2चे निखिल केंजळे, कोथरूड शेड्यूल 33चा कपिल गोंदकर आणि दीपाली शेलार आणि प्राची ठाकूर कोथरूड शेड्यूल 44 आणि ऑफकोर्स आनंद जोशी शेड्यूल 5. सो मिरॅकल्सचे विद्यार्थी एकत्र येऊन अशी एक दमदार ऐतिहासिक कलाकृती सादर करण्याचा प्रयत्न करतात, जी खर्चिक असते. त्याला साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मी सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की बुक माय शोवर जा आणि 20 एप्रिल शनिवारी संध्याकाळी 5 वाजताचं तिकीट बुक करा किंवा खाली दिलेल्या मेसेजमध्ये आनंद जोशी यांना कॉन्टॅक्ट केलात तर तुम्हाला 400चं तिकीट 200मध्ये हे मिळू शकतंय. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि शिवाजी महाराज की जय!